वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
आपल्या भावाला मार, आई वडिलांना मार.
काय करतोयस?
काही नाही.
काही नाही. सर्च ऑपरेशन लीड करायला कोणीतरी पाहिजे. जा तिकडे जा. जा.
लवकर येत होतो मी. माझा गेम अजून संपलेला नाही आहे.
एक पोलीस ऑफिसर म्हणून माझा असा व्यवहार माझ्या नैतिकतेवर अनेक प्रश्न उभे करतो. मला माहित आहे हे खरंच वाईट आहे. पण तुला सांगू कुमार, मला घंटा फरक पडत. कारण जेव्हा मी म्हातारा होणार, लहान लहान मुलं माझ्या सोबत असतील, त्यांना माहिती पडेल की मी त्यांच्यासाठी काय केलं. मी त्यांच्यासाठी उभा होतो, त्यांच्या पाठीशी. ते माझे आभार मानतील.
लोकांच्या खुनात माझ्या भागाची कबुली देतो. 3 खून मी एकट्याने केले, 3 खून माझा भाऊ आणि मी. माझ्या काही भयानक लघुकथांचा निबंध करतात, त्यांचा अनुकरण करतात. त्याला त्याच्या फाशीच्या भयानकतेपासून वाचवण्यासाठी त्याच्या भावाबद्दल किती प्रेम आहे ते लिहिलं त्यांनी. प्रेमाने झोपला तो बळी. आम्ही तिच्या डोक्यावर एक काटेरी मुकुट ठेवला, तिला काढलं.
आणि तिला तिथेच सोडून ते टीव्ही बघायला चालले. जेव्हा सर्व चांगले कार्यक्रम संपले, त्यांनी टीव्ही बंद केली आणि एका भाल्याला धार देत ते पुन्हा बाहेर आले आणि त्या मुलीला पुन्हा त्यांनी विचारलं,
तुला आताही जीसस व्हायचं आहे?
नाही, मला जीसस नाही व्हायचंय, कारण मीच जीसस आहे.
पुन्हा त्या रागात त्यांनी तिला उचललं आणि 3 दिवसासाठी एका पुरेशी हवा येत असलेल्या एका शवपेटीत तिला जिवंत दफनावलं.